प्रदेश अध्यक्ष साहेब, बडनेरा मतदारसंघामध्ये लोकसभा आणि विधानसभामध्ये 35,000 मतांची वाढ झालेली आहे.
नमस्कार, SMR न्यूजच्या हेडलाईनमधून महत्त्वाची बातमी समोर येते आहे. अमरावती जिल्ह्यात मोठा आरोप समोर आला आहे. माजी मंत्री Yashomati Thakur यांनी मताच्या चोरीचा गंभीर मुद्दा उपस्थित केला आहे. कामठीतील सभेत बोलताना त्यांनी सांगितले की बडनेरा मतदारसंघात लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांमध्ये तब्बल 35,000 मतांची वाढ झाली आहे. याशिवाय अमरावतीत लोकसभा निवडणुकीदरम्यान तब्बल 2,70,000 मते कमी करण्यात आली, असा त्यांचा थेट आरोप आहे. तिवसा मतदारसंघात देखील 11,000 मते डिलीट झाली, तर 14,000 मते डुप्लिकेट असल्याचा दावा ठाकूर यांनी केला आहे.
राहुल गांधी. काय कामटीवाल्यांमध्ये दम नाही वाटते, काय आवाज किती जोरात यायला पाहिजे. मागणं म्हणायला लागले मला की असं कसं तुम्ही बोलताय. आता किती दम आहे हे लक्षात यायला पाहिजे बरं का. राहुल गांधी. आदरणीय प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ साहेब, आदरणीय बाळासाहेब, आदरणीय सुनील दादा, आदरणीय बंटी पाटील साहेब, आदरणीय वडेट्टीवार साहेब, व्यासपीठावर उपस्थित सर्व आदरणीय सर्व खासदार मंडळी, आमच्या प्रतिभाताई या ठिकाणी आहे, सर्व सर्व आदरणीय उपस्थित सर्व पितृतुल्य मातृतुल्य व माझे युवक मित्रांनो आणि भगिनींनो, मी काही प्रश्न विचारते, विचारू का? वोट चोरी झाली याच्यावर तुमचा विश्वास आहे का? मग काय करायला लागेल? मग काय करायला लागेल? मी माझा अनुभव सांगते तुम्हाला. बंटी दादा, दोन बंटी आहेत, एकदम पटकन बघतायत. हर्षवर्धन दादा, या सरकारला माझ्या मतदारसंघामध्ये पॉप्युलेशन कमी करण्याचा क्रेडिट मिळालेला आहे. कितीने कमी? 35,000 पॉप्युलेशन कमी केलेलं आहे. आता असं आहे, तुम्ही कामठीत राहता हो ना, हो की नाही? 5 वर्ष आधीचं वोटिंग पॉप्युलेशन, 5 वर्षानंतरचं वोटिंग पॉप्युलेशन सारखं असन, कमी झालेलं असन की वाढलेलं असन? उत्तर द्या, उत्तर द्या. अमरावती लोकसभामध्ये लोकसभेच्या दरम्यान 2,70,000 मतं कमी करण्यात आले. आणि ते कोणचे कमी करण्यात आले? ते कमी केले सेक्युलर विचारधारेचे, सर्वधर्म समभावाचे.
तिवसा विधानसभा मतदारसंघामध्ये 11,000 मतं डिलीट केले, 14,000 मतं डुप्लिकेट झाले. 11,000 मतं डिलीट केले, 14,000 मतं डुप्लिकेट झाले. म्हणजे एका माणसाने दोन वेळा वोटिंग करणारे 7,500 लोक होते. ठीक आहे. आणि काय, मला असं वाटतं 18 वर्ष आधी 5 वर्ष आमच्या एरियामध्ये पोरच पैदा नाही झाली. 2019 मध्ये 3,96,000 वोटिंग पॉप्युलेशन, 2024 मध्ये, 2019 मध्ये 2,96,000 आणि 2 लाख आणि 2024 मध्ये 2,86,000. आहे की नाही? सरकारला क्रेडिट द्यायला पाहिजे की नाही? त्या चोरांसाठी टाळ्या वाजवा तुम्ही आता. काय राजीव, टाळ्या वाजून राहिलंय. चोरी झालेली आहे. प्रदेश अध्यक्ष या ठिकाणी आहे, इथं बाळासाहेब आहे, तिथे वडेट्टीवार साहेब आहे, इथं बंटी दादा आहे. माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की आपला बूथचा जो प्रमुख आहे त्याला ट्रेनिंग देण्याची गरज आहे. एवढा सगळा घोळ असताना मी स्वतः 7,000 मतं वाढवलेली आहेत. एक एक मतं एका गावामध्ये असं लक्षात येतं 200 मतं बाहेरून आलेले आहेत. हे एक मतदारसंघातलं सांगतीये. आणि एका विधानसभेमध्ये बडनेरा मतदारसंघ, प्रदेशाध्यक्ष साहेब, बडनेरा मतदारसंघामध्ये लोकसभा आणि विधानसभामध्ये 35,000 मतांची वाढ झालेली आहे. मी कलेक्टरला मेसेज पाठवला, म्हटलं thank you, we will remember this and congratulations to you for decreasing the voting population in Tiwasa Vidhan Sabha. आणि मतं आपल्याला विधानसभेमध्ये 7,000 मतं कमी पडली. वोट चोर आवाज आला पाहिजे जोरात. बेंबीपासून, बेंबीच्या देठापासून प्रत्येकानं त्या ठिकाणी ताकद लावली पाहिजे जोरात, बरं का. आणि हे आता वाळू चोर, वाळू चोर आहे की नाही? आहे ना वाळू चोर? मग वाळू चोर वालायले, वोट चोर वालायले, आपला अजून काय काय चोर, सोयाबीनचा भाव चोर आहे ना, त्यांना ऐकू गेलं पाहिजे. वोट चोर, इकडे जे बसलेत ना खाली, ते काय काय करायचं की नाही करायचं? चोरी पकडायची की नाही पकडायची? पकडली की नाही पकडली? वोट चोर, वोट चोर. सगळेजण कामाला लागा, सगळेजण जागृत व्हा. या लोकांप्रती खूप रोष आहे, तो रोष मतदार पेटीमध्ये दाखवा अशी विनंती करते आणि थांबते. जय हिंद, जय काँग्रेस.
अधिक अपडेटसाठी SMR न्यूजशी जोडलेले राहा. धन्यवाद.